हॅलो फ्रेंड्स, पाहुयात पुढील भाग. संध्याकाळी 5ला सनीला जाग येते. आजूबाजूला बघतो तर पूजा दिसत नाही. तसाच जांभया देत पूजाला फोन लावतो तर फोन रूममध्येच असतो. फ्रेश होऊन येतो. पूजा रूममध्ये आलेली असते. कुठे गेली होतीस? किती वेळ झाला शोधतोय. सनी वैतागत, काय झालं? काय हवंय? वॉर्डरोबमध्ये काहीतरी शोधत, किस पाहिजे देतेस? सनी. तसं पूजा बारीक डोळे करून, बरं तुम्हाला सारखंच ते आठवतं का? बरं ते जाऊ दे, तुम्हाला कॉफी आणि खायला काहीतरी पाठवते. पूजा तिची बॅग, सँडल, बॉक्स घेत, तू कुठे चालली आहे? सनी, मी इराकडे चालले, मेकअप आर्टिस्ट तिकडे आहेत ना. पूजा. सनी नाही मान हलवत त्याचं काम करायला बसतो. 7 वाजले तरीही इरा आणि पूजा खाली आल्या नव्हत्या. आज फक्त सगळे लहान पार्टीला जाणार होते. उद्या मोठी पार्टी होती तेव्हा सगळेच लहान मोठे येणार होते. दोन्ही दिवस दगदग होईल म्हणून मोठे नको बोलले होते. करण, राज, विहान वैतागून गेले होते तर सनी चिडला होता. आजी, मोठी आई, आत्या, आई खाली टीव्ही बघत गप्पा चालू होत्या. उद्या इराचा बर्थडे आहे म्हणून आई आज दुपारीच आल्या होत्या. आई, किती वेळ अजून? सनी वॉचमध्ये बघत. आई त्याच्याजवळ जात टाय व्यवस्थित करत, येतील रे, किती चिडचिड करतोयस. आई, ते मागच्या 2 तासापासून रेडी होतायत. करण मोबाईलमध्येच डोकं घालून, मी तर 15 मिनिटात रेडी होतो. राज, हो हो ना, एवढ्या वेळात माझी झोप पण झाली असती. विहान, बघ आई, आपली पार्टी तरी आपणच लेट. सनी खरंच वैतागून गेला होता. तेवढ्यात वरून इरा आणि दोन मेकअप आर्टिस्ट यायला लागतात. झालं एकदाचं बोलतच राज उभा राहतो तसं लगेच विहान आणि राज पण कोट व्यवस्थित करत उभं राहतात. Short black colour full sleeveless dress, कुरळे केस आणि डार्क मेकअप तिच्या गोऱ्या रंगावर उठून दिसत होता. ती खाली येत मोठी आई, आजी, आत्या सगळ्यांसमोर जाऊन विचारते, मी कशी दिसतीये? गोल फिरून विचारते तसं राज, या मेकअपसाठी 2 तास घातलेस. हे फेस पेंटिंग मी 10 मिनिटात केलं असतं. करण हसत, आई सांग ना गं. इरा पाय आपटतच आईजवळ जाते. बरं पूजा कुठे राहिली? आई, वहिनी येत आहे, ते काहीतरी राहिले म्हणून थांबली होती. इरा. सनी वैतागून, मी जातो पुढे, तुम्ही या. पाठ करून जायला निघतो. नुकतंच पाठ केली तसं दादा, वहिनी बघ. राज एवढंच बोलतो. सनी मागे वळून बघतो तर पूजा आकाशी रंगाच्या लाईट वेट गाऊनमध्ये होती. मेकअप आर्टिस्टसोबत बोलतच एका हातात क्लच आणि दुसऱ्या हाताने गाऊन सावरत येत असते. त्यात गाऊनच्या गुडघ्यावर असलेल्या कटमुळे तिचा पाय दिसत होता. केसाची हेअरस्टाईल डिझनी प्रिन्सेससारखी वेणी घातली होती. त्यात हलका मेकअप, न्यूड लिपस्टिक. सनी एकटक तिच्याकडे बघत होता तर बाकी सगळे सनीकडे. ती खाली चालत आली तरीही सनीने नजर हटवली नव्हती. त्यात तिच्या गालावरचं डिंपल. उफ. मेकअप आर्टिस्ट जवळ येऊन बोलायला लागली. तेव्हा भानावर आला तर बाकी सगळे तोंड दाबून हसत होते. सर, पार्लरच्या वेबसाईटवर आम्ही face of the month pictures upload करत आहोत. आज आम्हाला मॅमचा मेकअप खूप आवडला. फेस ऑफ the month पिक्चरसाठी perfect आहेत. सो सर, आम्ही मॅमचे पिक्चर अपलोड करू शकतो का? Makeup artist. सनी पूजाकडे बघतो तर आई तिच्याशी बोलत कानामागे टिळा लावत होती. नो. सनी एवढंच बोलतो आणि आईजवळ जाऊन मागे उभा राहतो. अजूनही तिच्याकडे एकटक बघत असतो तर पूजा लाजत असते.
सनीसुद्धा खूप छान दिसत असतो. शर्टचे वरचे तिन्ही बटन ओपन असतात. तिला मॅच केले होते त्याची beard. Hot and handsome boy. Sunny मनातच असं वाटतं हिला आज माझीच नजर लागेल. छान ड्रेस घेतलास. आई सनीला बोलते तेव्हा सनी भानावर येतो. हो मग, माझी चॉईस. सनी कॉलर उडवत. आणि ड्रेस घालणारी आमच्या चॉईसची. आजी, नाही हां, ती पण माझ्या चॉईसची आहे. आजी, सगळ्यात आधी मी तुला सांगितलं होतं. सनी पटकन बोलून जातो. पूजा मनातच कपाळावर हात मारते मनातच. सनी मनातच, हे काय बोलून गेलो. आत्याला यात काडीमात्र इंटरेस्ट नव्हता पण सगळेच तिचं कौतुक करत होते. तुम्ही दोघांनी मॅच केलंय. विहान, हो कपल ड्रेस आहे. इरा, व्यवस्थित जाऊन या. आजी, मोठी आई. तसं पूजा ड्रेस सावरतच सगळ्यांसोबत बाहेर येते. करण, राज, विहान, इरा एकत्र जाणार असतात तर पूजा गाऊन सावरत सनीच्या मागे येते. ड्रायव्हर मागचे दार उघडतो. पूजा बसणार की सनी स्वतः ड्रायव्हर सीटवर बसतोय बघून पूजा पुढे सनीच्या शेजारी जाऊन बसते. स्वतःला सावरत व्यवस्थित बसते. तरी सनी तिच्याकडे फक्त एकटक बघत असतो. ती प्रश्नार्थक नजरेने काय म्हणून विचारते. सनी जवळ जाऊन सीटबेल्ट लावतो आणि तिचे मंगळसूत्र वर करतोय. तिने आज सनीने गिफ्ट केलेला परफ्यूम लावलेला असतो. सनीने अजूनही तिला कॉम्प्लिमेंट दिली नाही म्हणून नाराज होते आणि स्वतःच विचारते, कशी दिसतेय मी? पूजा, आज पार्टीला जाऊन वाटत नाही. सनी गालात हसत बोलतो आणि ड्रायव्हिंगवर कॉन्सन्ट्रेट करतो. काय नाही हां, मला 2 तास लागले आवरायला तरी तुम्हाला काहीच वाटत नाही. तुम्ही आला नाही तरीही माझी मी एकटी पार्टीला निघून जाईन. पूजा चिडतच. सनी कपाळावर हात मारतो. काय झालं? सांगा ना, एवढी वाईट दिसते का? पूजा अपसेट होत. You look gorgeous, I am speechless. माझा स्वतःवर विश्वास बसत नाही. एवढी सुंदर बायको मला भेटलीये. Simple, sweet. Sunny पूजा डोळे ताठ करत. खरंच? Thank you. पण तुम्हाला मेकअप आर्टिस्टने विचारलं का ते फोटो अपलोड करायचं? हो. सनी, मग? पूजा, मी नको बोललोय. सनी, का? कसलं भारी वाटेल ना त्यांच्या वेबसाईटवर माझा फोटो? पूजा आनंदी होत. त्यापेक्षा आपण तुझा बॅनर बनवू आणि सगळीकडे लावू. बस का? सनी. पूजा, नको. मला तसलं काही नाही. त्यांना का नको बोलला तुम्ही? तू मिसेस सनी देशमुख आहेस. असे तुझे फोटो कुठेही अपलोड करून चालत नाही. सनी, ओ. पूजा विचार करतच नंतर तिच्या लक्षात येतं, मला भूक लागलीये. पूजा, आता? सनी, हो आत्ता. ह्या मेकअपमध्ये सगळा वेळ गेला. भूक लागलेली लक्षातच राहिलं नाही. पूजा, बरं ठीक आहे. पुढे जाऊन घेऊ काहीतरी. का बर्गर घेऊ? सनी, नको, माझी लिपस्टिक विस्कटेल. मग कोल्ड कॉफी आणि ब्राउनी घ्या. पूजा, बरं. सनी गाडी चालवत कोणाला तरी फोन करून ऑर्डर रेडी ठेवायला सांगतो. पुढच्या 5 मिनिटात हॉटेलमधून एक माणूस येऊन पार्सल देऊन जातो. पूजा ब्राउनी खात सनीला खा बोलत असते. नको मला, त्यात जास्त कॅलरीज असतात. सनी. पूजा खांदे उडवत स्वतः खायला लागते. सनी पुढे जाऊन गाडी हळू घेतो. पूजा, इकडे बघ माझ्या चेहऱ्याला काय झालंय. सनी पूजाला जवळ बोलवतो. खात खातच त्याच्याजवळ जात बघत असते. सनी बाजूला वळतो आणि तिच्या ओठांवर हलकेच ओठ लावत ओठांच्या कोपऱ्याला लागलेली ब्राउनी खातो. पूजा डोळे ताठ करतच मागे होते आणि त्याला दंडावर फटके मारते. माझी लिपस्टिक पुसेल ना? पूजा चिडतच मिररमध्ये बघायला लागते. नंतर सनीकडे बघते तर सनी गालात हसत, ब्राउनी छान होती. रागाने बघतच कॉफी स्ट्रॉ तोंडाला लावते.
सनी हसत, प्रेमाने मागितलं असतं तर तू दिलं नसतं म्हणून घेतलं. By the way, lipstick taste मस्त होती. लाजून खिडकीबाहेर बघायला लागते. थोड्या वेळात ते पार्टी लोकेशनला पोहोचतात. पार्टी लॉनमध्ये असते. दोघे हातात हात घेत हॉटेलमध्ये येतात. मॅनेजर येऊन सनीला बोलायला लागतो. मी आत जाते. पूजा बरं. पूजा आत जातच असते की पिऊन लॉनच्या एंट्रीला भेटतो. इथे काय करताय? अजून आत गेला नाहीत का? पूजा ते माझी मुलगी, तिला गोंधळ आवडत नाही ना म्हणून जरा लांब आलोय. पिऊन बोलतच त्यांच्या बायकोला हाक मारतो. जवळ आल्यावर ओळख करून देतो. तसं पूजा तिच्याशी बोलतच त्यांच्या छोट्या मुलीला कडेवर घेते. किती क्यूट आहे ही. नाव काय हिचं? पूजा राघवी आहे, पण घरी आम्ही परी बोलतो. पिऊन मस्त आहे, मला तर परी नाव आवडलं. पूजा तिच्यासोबत खेळत ती पण छान हसून गालावर किस देत होती. मागून सनी येतो. हे बघा, दादाची मुलगी कसली क्यूट आहे ना, सनीला दाखवत. पूजा बघ बरं. पूजा आत जातच असते की पिऊन लॉनच्या एंट्रीला भेटतो. इथे काय करताय? अजून आत गेला नाहीत का? पूजा ते माझी मुलगी, तिला गोंधळ आवडत नाही ना म्हणून जरा लांब आलोय. पिऊन बोलतच त्यांच्या बायकोला हाक मारतो. जवळ आल्यावर ओळख करून देतो. तसं पूजा तिच्याशी बोलतच त्यांच्या छोट्या मुलीला कडेवर घेते. मग तिचं नाव विचारते. राघवी. घरी परी बोलतो. मला तर परी नाव आवडलं. पूजा तिच्यासोबत खेळत ती पण छान हसू गालावर किस करत होती. मागून सनी येतो. हे बघा, दादाची मुलगी कसली क्यूट आहे ना, सनीला दाखवत. पूजा सनीसुद्धा हसत तिला हात करतो. तसं ती लगेच त्यांच्याकडे जाते. ती बोलते का? सनी नाही अजून, आता 1 वर्षाची आहे. पिऊन नंतर पूजा सनीच्या जवळ जात, अहो पैसे द्या ना. सनी काही न बोलता प्रश्नार्थक नजरेने वॉलेट काढून पूजासमोर धरतो. तसं पूजा हाताला येईल तेवढे पैसे काढते आणि मुलीच्या हातात पैसे देते. आत्तूने तुझ्यासाठी खाऊ आणला नाही ना म्हणून. नको ताई, हे खूप जास्त होत आहेत. पिऊन असू दे, बेबीसाठी चॉकलेट्स घेऊन जा. सनी तिला खेळवत मागून रमण सर आणि त्याची वाईफ पण येऊन त्यांना जॉईन होतात. पूजा परीला पिऊनकडे देत मिस्टर रमणला नमस्कार करते. सगळे बोलतच आत जात पिऊनची बायको, तुमच्या मॅडम किती चांगल्या आहेत. अजिबात श्रीमंतीचा गर्व नाही, किती गोड प्रेमळ आहेत. स्वतःहून आपल्याशी बोलत होत्या. हो ताई, खूप प्रेमळ आहेत. हे ऑफिसमध्ये पहिल्यापासून ते एकट्याच मला दादा म्हणतात, पण सर जास्त बोलत नाही. पिऊन इकडे रमण, त्यांची बायको, पूजा, सनी बोलत असतात. सनीला जॉन बोलवून नेतो. आज पहिल्यांदा ऑफिस पार्टीला आली होती. त्यात खूपच कमी लोकांना ओळखत होती. कंपनी जरी असली तरी स्वतःच्या कामापुरती होती. त्यामुळे ती कोणाला ओळखत नव्हती आणि कोण तिला ओळखत नव्हतं. तिची ओळख फक्त ह्या कंपनीतली टेक्निकल टीम मेंबर एवढीच. पण आता जवळपासचे सगळेच पूजाकडे बघत होते. रमण आणि त्यांची बायको बाजूला जाऊन बसतात. कोणच ओळखीचं दिसत नाही म्हणून पूजा एकटीच सोनालीला फोन लावत उभं राहते. पण फोन काही लागत नसतो. तर इकडे सनी सोबत सानिका, स्वप्नील, बाकी टीम लीडर बोलायला आलेले असतात. सर, तुमची मिसेस आली नाही? एक जण विचारतो. तसं सनीला पूजा आठवते. आली ना, असेल इथेच. सनी इकडे तिकडे बघत तेवढ्यात स्वप्नील, अनुज कुठे गेला? दुसरा टीम लीडर, अरे आत्ता तो पूजाजवळ दिसला. हो ना, आज खूप सुंदर दिसतीये ती. आज तिला प्रपोज करेल. एक हसतच दुसऱ्याला टाळी देतो.
सनी चिडून पूजाला फोन लावतो तर पूजा ऑकवर्ड होत अनुजसोबत थांबली होती. जरा बाजूला होऊन कॉल रिसीव्ह करते. कुठे आहेस? सनी: जिथे सोडून गेला तिथेच आहे. चिडून फोन कट करते. सनी सगळ्यांना तिथेच सोडून पूजाजवळ जायला लागतो तर इकडे अनुज पूजाला सेल्फी काढू म्हणून मागे लागलेला असतो. नाईलाजाने तयार होते तर सेल्फी काढताना अनुज त्याचा हात मागे घेऊन पूजाच्या पाठीवर हात ठेवणार त्याआधीच सनी येऊन तिच्याजवळ उभा राहतो आणि कमरेवर हात टाकून जवळ घेतो. अनुज सनीला बघून हात मागे घेऊन लगेच सेल्फी काढतो. You look gorgeous Anuj. Thank you. Pooja: तुम्ही दोघे एकमेकांना मॅच झालात. कपल वाटताय. अनुज सनी. लगेच अनुज निघून जातो. आता सनी आणि पूजा थांबल्यामुळे जवळपास सगळेच बघत होते. त्यात कपल ड्रेसमुळे सगळीकडे त्या दोघांची चर्चा होती. हे काय चाललंय त्याच्यासोबत सेल्फी? सनी चिडून. खूप फोर्स करत होता म्हणून, पण तुम्ही मला कुठे सोडून गेला? मला कोणच सापडत नाही. पूजा बारीक तोंड करून. कोणाला तरी फोन करायचा. सनी: मी केला, लागत नाही. तुम्ही चिडचिड करणार असेल तर आत्ताच सांगा, मी वापस घरी जाईन. पूजा चिडून. मी तुला उचलून घेऊन येईल लक्षात ठेव. सनी: सगळी कुठे आहेत तिकडे सोडा, मग तुम्हाला कुठे जायचं तिकडे जा. पूजा, इरा, विहान, सोनाली, ऐश्वर्या, करण, राज एकत्रच थांबलेले असतात. त्यात जाऊन हे दोघे मिक्स होतात. थोड्या वेळात जॉन आणि मीरा पण येतात. आज सगळ्यांना चान्स मिळालेला असतो. सगळे जॉनला चिडवत असतात. थोडा वेळ बोलून सनी आणि जॉन बाजूला होतात. सर, न्यूज चॅनलचे MD आणि त्याचे रिपोर्टर आलेत. जॉन. दोघे जाऊन त्यांना भेटतात. Okay sir, will cover the news. Reporter. नंतर पार्टी होस्ट सनीला स्टेजवर बोलवतो. आपल्या कंपनीला न्यू प्रोजेक्ट भेटलाय. आपण सर्वांनी आतापर्यंत काम केलं त्याच्याप्रमाणे अजून काम करू आणि त्याचबरोबर आपण आज मला सगळ्यांनी एक प्रश्न खूप विचारला ते म्हणजे तुमची वाईफ आली नाही का? सनी हसत तर सगळे हसायला लागतात तर काहीजण सर तुमच्या वाईफ कुठे आहेत म्हणून ओरडतात. ओके, शांत व्हा, माझी वाईफ आलीये. सनी सगळ्यांना शांत करत तर पूजा डोळे मोठे करते आणि नंतर लाजून मान खाली घालते. मिसेस देशमुख? सनी प्रेमाने हाक मारतो तर इकडे पूजाला लाजून कुठे जाऊ कुठे नको असं झालं होतं. सगळे इकडे तिकडे बघत असतात. तर सानिका मनातच प्लॅनिंग करत होती. सनीच्या वाईफला पूजा आणि सनीचे एकत्र फोटो दाखवावे म्हणजे पूजाला कंपनीतून काढून टाकेल आणि सनीचं अफेअर म्हणून स्वतः सोडून जाईल, मग लाईन क्लिअर. तर इरा आणि सोनाली, ऐश्वर्या, मीरा तिला जा जा म्हणत असतात. पूजा लाजून नको म्हणत असते. My wife, she is little bit shy. Sunny बोलतो तसं सगळे हसतात. आज पहिल्यांदा सनी एवढं फ्रीली सगळ्यांसोबत हसत असतो. सगळे लाईट ऑफ होतात, फक्त स्पॉटलाईट चालू होती जे की फक्त सनीवर चालू असते. सनी स्वतः स्टेजवरून हळूहळू चालत पूजाकडे येत असतो तर बाकी सगळे एवढे शांत होतात की पिनड्रॉप सायलेन्स असतं. सनी कोणाजवळ जातोय ते बघायला अधीरतेने वाट बघत असतात. तर इकडे पूजा डोळे बंद करून खाली मान घालून असते. सनी हळूहळू चालत तिच्याजवळ येतो आणि आता स्पॉटलाईट फक्त त्या दोघांवर चालू असते. सनी हातात हात घेतो. पूजा घाबरलेली असते. तिच्या हाताला थंड हाताचा स्पर्श होतो तसं डोळे उघडून वर बघते. सनी प्रेमाने तिच्याकडे बघत असतो. लगेच एकापाठोपाठ सगळ्यांना लाईट ऑन होतात. सनी पूजाचा हात हातात घेऊन तिला स्टेजवर घेऊन येतो. My wife. सनी. सगळे शांतच असतात. सगळ्यांना शॉक लागलेला असतो कारण आतापर्यंत सगळ्यांना चर्चेतून कळून गेलं होतं सनी टेक्निकल टीम मेंबरसोबत फिरतोय. Can I say this again? She is my wife. Sunny मोठ्याने बोलतो तसं टाळ्यांचा गडगडाट होतो. दोघेही खाली येतात आणि परत इरा त्यांच्याजवळ जाते. यावेळेस सनीने पूजाचा हात अजिबात सोडला नव्हता. इकडे अनुज आणि सानिकाचे डोळे मोठे झाले होते. ब्रो, वहिनीसोबत डान्स कर ना विहान, मग बाकी सगळेच मागे लागतात. मी तयार आहे, पूजाला विचारा. सनी तर पूजा लाजून वर बघतच नव्हती. विहान स्टेजवर जाऊन अनाऊन्स करतो की ते दोघे डान्स करणार आहे तर सगळे त्या दोघांना मध्ये आणून उभं करतात तर बाकी सगळे गोल करून उभं राहतात. पूजा हळूच सनीला मला डान्स येत नाही माहितीये ना, तरी तुम्ही घेऊन आला, सगळ्यांसमोर आपलं हसू होईल. नर्व्हस होत चेहऱ्यावर स्माईल करतच मी आहे ना स्वीटी. सनी हात घट्ट करत पण आमच्यासोबत तुम्ही पण सगळ्यांनी करायचं. पूजा पटकन बोलते तसं बरं बरं म्हणून लगेच बाकीचे 2-3 कपल येतात. त्यात रमण आणि त्याची वाईफ पण येतात. सनी विहानला इशारा करून जवळ बोलवतो आणि साँग सांगतो. सनी पूजाचा एक हात स्वतः खांद्यावर ठेवून घेतो आणि स्वतःचा हात तिच्या कमरेवर ठेवतो. दुसरा हात स्वतः हातात घेतो. साँग लागते हाँ हसी बन गए हाँ नमी बन गए तुम मेरे आसमान मेरी ज़मीं बन गए. तुम्ही मला आधी का सांगितलं नाही? सरप्राईज का दिलं? पूजा चिडून आवडलं नाही का? सनी हाँ हम बदलने लगे गिरने संभलने लगे जब से है जाना तुम्हें तेरी ओर चलने लगे. हाँ हम बदलने लगे गिरने संभलने लगे जब से है जाना तुम्हें तेरी ओर चलने लगे. आवडलं पण आधी सांगायचं. पूजा अजूनही चिडचिड करत होती. स्माईल कर नाही तर मी आत्ता सगळ्यांसमोर तुला किस करेन. सनी तुमच्यावर चिडू पण देत नाही, सगळं स्वतःच खरं करतात. पूजा हाँ हसी बन गए हाँ नमी बन गए तुम मेरे आसमान मेरी ज़मीं बन गए. विहानला सोनालीसोबत डान्स करायचा होता पण त्याआधीच करण तिला घेऊन जातो. नंतर ऐश्वर्या राज एकत्र जातात तर विहान इरासोबत जातो. सानिकाला खूप राग आलेला असतो. त्यात भर म्हणजे सगळेच त्या पूजा सनीचं कौतुक करत होते. पहचानते ही नहीं अब लोग तन्हा मुझे. मेरी निगाहों में है ढूंढते वो तुझे. हम थे ढूंढते जिसे वो कमी बन गए. तुम मेरे इश्क की सरज़मीं बन गए. हाँ हसी बन गए हाँ नमी बन गए तुम मेरे आसमां मेरी ज़मीं बन गए. दोघेही एकमेकांच्या डोळ्यात हरवलेले असतात. साँग संपतो तर दोघे लाजून बाजूला होतात पण सनीने हात सोडलेला नसतो. मॅम सरांसाठी तुम्ही एक साँग डेडिकेट करा ना. एक जण ओरडतो तसं पूजा चमकून सनीकडे बघते. सनी हसत असतो. जरा विचार करून पार्टी होस्टला जवळ बोलवते आणि साँग सांगते. तू आता है सीने में जब जब सांसें भरती हूँ तेरे दिल की गलियों में हर रोज़ गुजरती हूँ हवा के जैसे चलता है तू मैं रेत जैसी उड़ती हूँ कौन तुझे यूँ प्यार करेगा जैसे मैं करती हूँ.
दोघे काही न बोलता प्रेमाने एकटक बघत असतात. सगळ्या जगाचा विसर पडला होता. आज तिने काही न बोलता तिचं त्याच्यावर असलेलं प्रेम कन्फेस केलं होतं. त्याला आता जाऊन तिला मिठी मारावी वाटत होती. साँग संपल्यावर सनी पूजाचा हात हातात घेऊन एका बाजूला जातो. दोघे अजूनही काहीच बोलत नसतात. तेवढ्यात तिथे रिपोर्टर आणि त्यांचे MD येतात. सनी त्याची ओळख करून देतो. सर, तुमचा एक इंटरव्ह्यू घेतला तर चालेल? छोटाच आहे. रिपोर्टर: आता नकोस हां. नंतर कधीतरी. सनी: सर, उद्यासाठी हवाय. Please. MD: Okay. Sunny: Ma'am, सरांबद्दल दोन शब्द. रिपोर्टर: तसं पूजा सनीकडे बघते. मी सगळे उत्तरं देईन. सनी: ओके. तर सर, तुमच्या लग्नाबद्दल थोडक्यात सांगाल? रिपोर्टर: आमचं लव्ह मॅरेज. सनी बोलतच असतो की पूजा हाताला चिमटा काढते. काही काय सांगताय? तर MD सहित रिपोर्टर हसतात. आमचं प्युअर अरेंज मॅरेज. पण ही आधीपासून माझी क्रश होती. So it's become arranged love. Sunny: पण सर, लग्नानंतर तुम्ही एवढ्या दिवसांनी आज पहिल्यांदा मॅमसोबत पिक्चर रिलीज करताय. रिपोर्टर: तसं सनी शांत होतो. पूजा त्यांच्याकडे बघत असते. सर, सांगा ना, काही प्रॉब्लेम होतोय का? रिपोर्टर: प्रॉब्लेम नव्हता, पण मी स्वतः बोलले होते माझे फोटो रिलीज करू नका. इव्हन मी आमचं नातंसुद्धा कुठे सांगितलं नव्हतं. तुम्हाला कळून गेलं असेल आज. पूजा पटकन बोलते, पण असं का मॅम? रिपोर्टर प्रत्येक गोष्टीची बाजू क्लिअर करत असतात. मला घरी जायचं आहे, कंटाळा आलाय. पूजा: अगं आता 12 वाजले आहेत इतक्यात? सनी: मला झोप आलीय आणि मी स्नॅक्स खाल्लेय. चला नाहीतर मी निघून जाईन. पूजा हट्टीपणे, बरं 2 मिनिटं थांब, इराचा बर्थडे करून जाऊ. सनी सगळे परत एकत्र जमतात आणि इराचा बर्थडे करतात. आता कुठे पार्टीला रंग आला होता. बाकी सगळे थांबणार असतात तर पूजा आणि सनी घरी जाणार असतात. त्यात पण सनी इन्स्ट्रक्शन देतो. दोघे बाहेर येतात. आता चांगलीच थंडी वाजत होती. त्यात बॅकलेस ड्रेस. सनी स्वतःचं जॅकेट काढून तिच्या अंगावर घालतो. दोघे निघतात. अहो ऐका ना. पूजा: हं, बोल. सनी: मला ड्रिंक करायची आहे. पूजा. सनी लूक देत पूजाकडे बघतो. प्लीज प्लीज थोडीच, परत कधीच मागणार नाही. मला एकदा ट्राय करायचं आहे. क्यूट असा फेस करून. पूजा: ओके, पण थोडीच. काय घेशील? सनी: बियर. पूजा: ओके, बघू कुठे शॉप ओपन असेल तर घेऊ. सनी थोड्या वेळात पुढे एका शॉप दिसतं. सनी एक छोटी बिअर can आणि चॉकलेट घेऊन येतो आणि पुढे गेल्यावर सनी गाडी थांबवतो. शांत रस्ता असतो. दोघे बाहेर येतात. आत बसून पिलं असतं ना मी. पूजा: हो, आणि गाडीमध्येच उलटी केली असती. तुझ्या फॅन्टसीमध्ये माझी गाडी का खराब करू? सनी. पूजा कॅन बघतच, म्हणजे कडू लागते? हो, म्हणून तर चॉकलेट आणलंय. सनी थोडा. पूजा थोडा वेळ गप्प उभं राहते. तेवढ्यात सनी चॉकलेट स्वतः खायला चालू करतो. पिणार आहेस की नाही ठरव. तसं लगेच तोंडाला लावते आणि एक घोट पिते. तोंड कसंतरीच करते. सनीच्या हातातून चॉकलेट घेतच असते की सनी चॉकलेट न देता तिचा चेहरा हातात घेतो आणि किस करायला लागतो. पूजा ढकलत असते तर सनी काही बाजूला होत नाही. तिचा खालचा ओठ दातात पकडलेला असतो. नंतर तिला सोडतो. ते श्वास गोळा करत तसंच त्याच्या मिठीत पडते. नंतर त्याला गाडीच्या हॉर्नने भानावर येत त्याला फटके देते. माझी किस गोड होती ना? सनी हसत ओठांवरून अंगठा फिरवत, चॉकलेट खाऊन केलं की गोडच लागतं. पण शी, बिअर किती कडू होती. बोलतच कॅन डस्टबिनमध्ये फेकून देते आणि गाडीत जाऊन बसते. सनी ड्रायव्हिंग सीटवर जाऊन बसतो. चॉकलेट खायचं? हो द्या. पूजा. तसं सनी घे बोलतच चॉकलेटच्या एका बाईट स्वतःच्या तोंडात ठेवतो. पूजा सनीची ट्रिक समजते आणि पुढे होऊन चॉकलेट खाताना त्याचा ओठ चावते. मांजर झालीस, किती जोरात चावते. सनी ओठांवर बोट फिरवत, मग कोणी सांगितलं आगाऊपणा करायला? पूजा, तुला घरी गेल्यावर बघतो. सनी थोड्या वेळात दोघे घरी पोहोचतात. आता पाहूयात घरी गेल्यावर दोघांचा रोमांस पुढील भागात. पण आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.